करायला पाहिजे. बघा. हे कसलं पार्ट करायला बघ.
नाईटला असलं की सगळ्यांचं काम असतात रानात.
मी विजय रामचंद्र पाटील, कौलव, तालुका radhanagri, जिल्हा कोल्हापूर. नाचना पीक हे मृग नक्षत्र सुरू झाल्यानंतर हा तरवा टाकला जातो आणि तरवा टाकल्यानंतर एक तरणा पाऊस सुरू झाल्यानंतर त्याची डोकीच्या नांगरणीने सरी काढायची. त्यानंतर हा तरवा त्यामध्ये टाकून द्यायचा. त्यानंतर एक 15 दिवसानंतर त्याला खताची पेरणी केली जाते. त्यानंतर भांगलण ही केली जाते. त्यानंतर दीपावलीच्या वेळेला हा नाचना पीक काढलं जाते. नाचना पीक हे अत्यंत शरीरासाठी गुणकारी असून नाचण्याचे पीक हे भाकरी, खीर.
भाकरी, खीर, लाडू, आंबील, सालपापड्या पण होतात त्याच्या.
तांबडा.
शरीरासाठी पौष्टिक आहे.